एक रंग उधळे नभी हिरवाईले आले अवनी, चिंबोली रान ही जादू केली कोणी. ढगांचा पडदा धरुनी उजळीत रंग भरू, पावसाची गुपित उकळण्या मॉन्सून संगे फिरू. Colours of monsoon, colours of monsoon,
मान्सूनचे विविध रंग रहस्य उलगडणारी web series.
colours of monsoon.
Bhavtal प्रस्तुत colours of monsoon.
Hello friends, भवतालच्या कलर्स ऑफ मान्सून या सिरीजमध्ये आपलं स्वागत. मी अभिजित घोरपडे. मान्सूनचे रंगढंग शोधणारी आणि त्याची अनेक गुपितं उलगडून दाखवणारी मालिका खास तुमच्यासाठी. मित्रांनो, मान्सून अर्थात मोसमी वारे हे दरवर्षी आपल्याकडे येतात आणि आपल्याला भरपूर पाऊस देऊन जातात. पण तुम्हाला कधी हा प्रश्न पडलाय का की हे वारे येतात कुठून? म्हणूनच आजच्या भागात आपण शोध घेणार आहे मान्सूनचे वारे कुठून येतात याचा आणि ते भारतात कधीपासून येतात याचा सुद्धा. चला तर मग आधी माहिती घेऊ आपला मान्सून कुठून येतो याच्याबद्दल. तुम्हाला मादागास्कर बेट माहिती आहे का? नसेल तर जगाच्या नकाशावर त्याचा शोध घ्या. या मादागास्कर पासून आपल्या मान्सूनचा प्रवास सुरू होतो. दक्षिण आफ्रिकेच्या बाजूला असलेलं हे बेट आफ्रिका खंडापासून हे तुटून आहे, हिंदी महासागरात आहे. जेव्हा आपल्याकडे उन्हाळा असतो त्यावेळेला मादागास्कर जवळ हवेचा जास्त दाब असतो आणि भारतामध्ये उन्हाळ्यामुळं हवेचा कमी दाब. कुठलीही हवा ही वाहते ती जास्त दाबाकडून कमी दाबाकडे, त्याच्यामुळंच मान्सूनचे वारे हे मादागास्करपासून भारताकडे येतात आणि येताना ते जवळजवळ 5500 किलोमीटरचा प्रवास करून आपल्याकडे येतात आणि आपल्याला भरपूर पाऊस देतात.
मान्सूनचे वारे मादागास्करपासून आफ्रिकेच्या दिशेने जातात. आफ्रिका खंडातल्या सोमालिया देशाच्या दिशेने ते आधी जातात आणि त्यानंतर दिशा बदलून भारताकडे येतात. या वाऱ्यांचा संपूर्ण प्रवास हा हिंदी महासागरावरून होतो आणि हिंदी महासागरावरचं बाष्प घेऊन ते भारताकडे येतात आणि हे जे बाष्प आहे तेच आपल्याकडे पडणाऱ्या पावसाला कारणीभूत ठरतं. आता बोलूया मान्सून भारतात कधीपासून येतो याच्याबद्दल. या बाबतीत मान्सूनचं हिमालय पर्वताशी घट्ट नातं आहे, कारण हिमालयाची निर्मिती झाली म्हणूनच मान्सूनची निर्मिती होऊ शकली. या दोन्ही गोष्टी समांतर घडत गेल्या. हिमालयाची निर्मिती झाली, त्याच्यानंतर त्याची उंची वाढत गेली. खरं तर ती आजही वाढते, पण हिमालय विशिष्ट उंचीपर्यंत वाढला त्याच्यानंतर भारतीय उपखंडात उन्हाळ्याचं तापमान हे जास्त राहू लागलं आणि जास्त तापमानामुळं हवेचा कमी दाब निर्माण होऊ लागला आणि हीच परिस्थिती मान्सूनचे वारे भारतात येण्यासाठी पूरक ठरली. आता प्रश्न उरतो, हे सारं झालं कधी? हे घडायला सुरुवात झाली ती साधारणपणे 1.5 कोटी वर्षांपूर्वी. तेव्हापासून मोसमी वारे आपल्याकडे येत आहेत, दरवर्षी न चुकता येत आहेत आणि सोबत पाऊसही आणतायत. जाता जाता एक प्रश्न, मान्सूनच्या आगमनाचं विशिष्ट वेळापत्रक आहे, त्यानुसार तो केरळला कोणत्या दिवशी पोहोचतो याचं उत्तर शोधा आणि ते आम्हाला कॉमेंट्समध्ये जरूर कळवा. मित्रांनो, या भागात इथंच थांबतोय, पण आपल्याला मान्सूनची अनेक गुपितं उलगडायची, त्यामुळे पाहत राहा आणि इतरांनाही सांगा भवताल प्रस्तुत colours of monsoon. Good bye.
एक रंग उधळे नभी हिरवाईल्याले अवनी, चिंबोली रान ही जादू केली कोणी. ढगांचा पडदा धरुनी उजळीत रंग भरू, पावसाची गुपित उकळण्या मॉन्सून संगे फिरू. Colours of monsoon, colours of monsoon, colours of monsoon, colours of monsoon.